मुख्यमंत्री पदाचा भाजपाचा मार्ग मोकळा करून देणारे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या सातारा इथल्या दरेगावी निघून गेलेत. एकनाथ शिंदे यांची ही नाराजी म्हणजे भाजपाला कोंडीत पकडण्याचा डाव होता, पण भाजपानेच एकनाथ शिंदे यांना कोंडीत पकडलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षातील संजय राठोड, तानाजी सावंत, दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार या चार मंत्र्यांचा नवीन मंत्रिमंडळात समावेश करण्यास भाजपाचा विरोध आहे. या चौघांच्या कारभारावर भाजपाची नाराजी आहे. त्यामुळे नवीन मंत्रिमंडळात या चौघांचा समावेश करण्यास भाजपाने विरोध करून एकनाथ शिंदे यांची कोंडी केली आहे. तानाजी सावंत यांना बंजारा समाजाचा पाठिंबा पाहता एकनाथ शिंदे सावंत यांना बाहेर ठेवण्यास तयार नाहीये, परंतु भाजप काही निर्णय एकनाथ शिंदे यांच्यावर लादण्याचा प्रयत्न करत आहे. यातून भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यात धुसफूस वाढण्याची शक्यता आहे. अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय राठोड यांना हात लावणे एकनाथ शिंदे यांच्यासाठी तापदायक ठरू शकते. ही दुखणारी नस ओळखून भाजपाने ती अधिक दाबून धरून एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याचा डाव आखलाय.